नमस्कार, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण Jay Jawan लातुर या यूट्यूब चॅनलवर आहात. सांगितल्याप्रमाणे आपण सगळेजण उपस्थित असाल अशा आशेने आपण या ठिकाणी उभे आहोत आणि आपण यूट्यूब चॅनलच्या द्वारे आपण एक गणित सोडवण्याचा प्रयत्न करत आहोत. तुम्ही आता आपण गणित घेण्याचा प्रयत्न करूत. आपण एक दोन मुलं जॉईन होऊ दे, एकदा जॉईन झाले की आपण सुरुवात करूया. तर लातूर वेटिंग करते, तेवढंसं नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे थोडा, तर आपण या ठिकाणी करत आहोत.
येतच नाही याच्यावर.
तर आपण आता गणित सोडवण्याचा प्रयत्न करत आहोत. तर आपण गणित या ठिकाणी सोडवत आहोत. आवडलं तर लाईक करा आणि सर्वांना सुद्धा सांगू शकता आपण लाईक करत असाल तर. तर प्रश्न सुरुवात करतो आपण. प्रश्न नीट समजून घ्या आणि सोडवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्हाला ते प्रश्न समजेल असा आहे. 2-3 मुलं आलेले आहेत, आता मी चालू करत आहे, है का नाही. तर पहिला प्रश्न आपण पाहत आहोत इथं. पहिला प्रश्न नीट पहा. असे आपण जास्त नाही प्रश्न घेणार, एका दिवसात 4च प्रश्न घेणार आहोत आपण, कारण गरमी पण खूप आहे आणि साधारणतः सगळ्या गोष्टी असल्यामुळं मलाही थोडासा या गोष्टीकडे आपण गांभीर्यानं पाहत आहोत. बघा प्रश्न आहे, 6 मुलं 4 दिवसात एक काम पूर्ण करतात. किती मुलं आहेत? 6 मुलं 4 दिवसात एक काम पूर्ण करत असतात. तर 4 मुले 3 पुरुष एवढं काम करतात, तर तेच काम 6 पुरुष किती दिवसात काम करतील? प्रश्न एकदम सोपा आहे आणि प्रश्न सोपा असल्यामुळे तुम्हाला लक्षात येईल लवकरच की कसं होईल ते. तर आपण त्या प्रश्न सोडवायचा प्रयत्न करत आहोत इथं आपण. तर प्रश्न बघूया आपण. तर सर्वात अगोदर तुम्हाला 2-3 स्टेप आहे त्या करणं समजून घेणं अवघड आहे. जे 6 मुलं आहेत, किती आहेत? 6 मुलं जे आहेत ते काय करतायत, तर 4 दिवसामध्ये ते काम संपवितात. 4 दिवसामध्ये काम संपवित आहेत. आणि आता आपल्याला काढायचे काय, इकडे लिहितो मी, बी इकडे लिहितो मी, समजेल की 6 पुरुष ते काम किती दिवसात करतील असा प्रश्न आहे, है ना. पण त्यासोबत त्यांनी काय दिले, आणखी एक दुसरं एक प्रमाण दिलं की बाबा 4 मुलं आहेत त्याच्या बरोबर 3 पुरुष एवढं काम करतात. तर ही कंडिशन आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. तर या दोन कंडिशनच्या आधारे आपण इथं ते करू शकतो.
सगळ्यात अगोदर तुम्हाला काय करायचे आहे तर जे मुलं आहेत ना, मुले किती मुले आहेत, 4 मुले हे 3 पुरुष एवढं काम करतात. बघितलं का, 3 पुरुष एवढं काम करतात. तर मग 6 पुरुष काढायचे आपल्याला. किती? 6 पुरुष. जर आपण 6 पुरुष काढलं, 6 पुरुष काम काढायचे, त्यासाठी आपल्याला मुलांचं कंपेअर घेणं आपल्याला गरज आहे. म्हणजे आपल्याला इथं मुले किती पाहिजे ते आपल्याला ते काढायचे आपल्याला, हा ना. 3 काढतो आपण आता. आता इथं असतं का काय करायचं आपल्याला, तर या ठिकाणचा मात्र तिरकस गुणाकार करायचा आहे. काय करायचं आहे? तिरकस गुणाकार. म्हणजे कसं, 4 गुणिले 6 भागिले 3, 3 1 3, 3 दोन्ही 6, 4 दोन्ही 8. ही जी 8 आलेले आहेत ती कोण आहेत? 8 आलेले मुलं आहेत. 8 जी आलेले आहेत ती कोण आहेत? मुलं आहेत. 8 आलेली मुलं, 8 आलेली मुलं आहेत. आता आपल्याला मुलं का काढली तर आपण, तर त्यांनी मुलांचं कंडिशन दिलेलं आहे म्हणून आता इथं केलं की मी 4 जी मुलं आहेत ती 4 मुले बरोबर 3 पुरुष आहेत, 3 पुरुष आहेत. तर 8 मुले बरोबर 6 पुरुष, 6 पुरुष. आता या तुम्हाला जर बारकाईने जर तुम्ही लक्षात देऊन बघितलं तर तुम्हाला हे प्रमाण लगेच लक्षात येईल. 4 दोन्ही 8 डबल झाले, 3 दोन्ही 6 झाले. अशी या पद्धतीने आपल्याला काढायचे आहेत. असे आपण 4-5 गणित इथं घेणार आहोत. तर काही गणित आपण पुढे बघू. आता याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणलं तर यात आपण जी सी काढणार आहोत, म्हणजे दुसरा स्टेप काढणार आहोत ते बघा. 6 मुले 4 दिवसात काम करतात, 4 दिवसात काम करतात. तर मग 8 मुले जे आहेत, 8 मुले किती दिवसात काम करतील? 8 मुले किती दिवसात काम करतील? हे इथं दिवस आहेत, इथं दिवस आहेत. आता इथं करत असताना तिरकस गुणाकार करायचं नाही आपल्याला, या ठिकाणी ध्यान ठेवा. जे व्यस्त प्रमाण आहे ना या ठिकाणी आपल्याला वापरायचं आहे, म्हणजे इथं व्यस्त करायचं नाही पण प्रमाण मात्र व्यस्त आहे. काय करायचे, ह्या दोघांचा गुणाकार करायचा आहे आणि भागिले 8 करायचे, त्यावेळेस आपल्याला हे दिवस इथं मिळतील. फक्त या गणितामध्ये इथं करायचे आहे, बाकीच ठिकाणी आपण करू शकतो. 6 गुणिले 4 भागिले 8 भागिले 8 बरोबर 4 1 4, 4 दोन्ही 8, बे 1 बे, बे त्रिक 6, म्हणजे किती दिवस? 3 दिवस. या पद्धतीने आपण हे गणित करू शकतो. बघा परत एक बार लक्ष द्या म्हणजे सोपं जाईल. जास्त लवकर समजत नाही पण वाटते बाबा की बाबा काय असेल याच्यामध्ये, लक्षात येईल का आपल्याला. तर आपण मुलांच्या आधारेच काढलेले, कारण 6 मुले 4 दिवसात काढतात म्हणून 6 मुले 4 दिवसामध्ये काढलेत. 6 पुरुषाचं प्रमाण इथं 4:3 प्रमाण आहे, तिथं 6 पुरुष दिले होते त्यांनी. तर त्या आधारे आपण काय केलं, 8 मुलांचं प्रमाण काढलं आणि हे गणित आपण इथं सोडवण्याचा प्रयत्न केला. आता याच पद्धतीनं दुसरे गणित आहे, त्या गणिताला आपण सोडवण्याचा प्रयत्न करू. बघा दुसरं गणित एक आहे, परत दुसरं गणित. हां, थोडं साधन कमी असल्यामुळे आपल्याला आता ऍडजस्टमेंट करणं गरजेचं आहे. तुम्ही फक्त समजून घेण्याचा प्रयत्न करा, परिस्थिती काही का असणार आपल्याला रोज एक मार्क मिळाला पाहिजे या हिशोबाने आपल्याला ते गणित करणं गरजेचं आहे. आता परत 4 स्त्रिया एक काम 8 दिवसात पूर्ण करतात. मी ह्या साईड लिहितो, किती स्त्रिया आहेत? 4 स्त्रिया आहेत आणि त्याची काम करायची पद्धत आहे 8 दिवस. किती दिवस आहे? 8 दिवस. त्यांनी आपल्याला हे ए ऑप्शन या ठिकाणी दिलेलं आहे. पण त्याच्यासोबत काय म्हणते, 2 स्त्रिया म्हणजे 2 स्त्रिया या काय करतात, 4 पुरुषा एवढं काम करतात. 4 पुरुष एवढं काम करतात. काम करत असतील तर 8 पुरुष तेच काम किती दिवसात करतील. म्हणजे आपल्याला 8 पुरुष आहेत ना, 8 पुरुष, तर इथं स्त्रियाचं प्रमाण काढायचं आपल्याला. स्त्रिया या ठिकाणच्या स्त्रिया काढायच्या आहेत. ह्या स्त्रिया काढत असताना आपल्याला सगळ्यात अगोदर काय करायचं आहे, तिरकस गुणाकार करायचे या ठिकाणी. म्हणजे 2 गुणिले 8 भागिले 4, 4 1 4, 4 दोन्ही 8, बे दोन्ही 4, 2 गुणिले 2 बरोबर 4. ही 4 कोण आहेत? स्त्री आहे. 4 कोण आहेत? 4 स्त्रिया आहेत. म्हणजे आपल्याला 8 पुरुषांसोबत 4 स्त्रियांचं काम हे दिलंय, म्हणजे त्यांनी वरच दिलंय सगळं तिनं, आहे ना. आपण तसं समजू आपण काही दोन प्रमाण आहे बघा इथं, है ना. बघा इथं परत लिहितो, 2 स्त्रिया 4 पुरुष, तर 8 पुरुष बरोबर 4 स्त्रिया. अलीकडे डबल प्रमाण, हे फक्त समजून सांगण्यासाठी सोपं प्रमाण घेतलेलं आहे. आता याच्या पुढचं जे गणित आहे ते तुम्हाला लक्षात येईल आणि त्या आधारे आपण करू शकतो. आता पुढं काय केलं आपण बघा, इथं स्त्रिया दिल्या की नाही आपल्याला, तर इथल्या 4 स्त्रिया इथं घ्या. काय केलं आपण, इथं 4 स्त्रिया घेतल्या आणि आपल्याला एक दिवस काढायचे इथं. काय काढायचं इथं? एक दिवस. इथं व्यस्त प्रमाणामध्ये आपल्याला ते काढायचं आहे, ध्यान ठेवा. इथं प्रमाण व्यस्त करायचं नाही, या दोघाचा गुणाकार करायचा आणि या दोघाचा गुणाकार करायचा. 4 गुणिले 8 भागिले 4 बरोबर 4 कटले 4, इथं 8 आलं. म्हणजे 8 दिवसामध्ये ते काम पूर्ण होईल. 8 दिवसामध्ये ते काम पूर्ण होईल. या पद्धतीने आपण जर सोडवलात किंवा जरा गणित समजून घेतलात तर आपल्याला जास्त सोप्या पद्धतीने ते करता येऊ शकते. आता आपण पुढचं जे गणित आहे ते गणित करणार आहोत. बघा पुढचं गणित आहे ते गणित आपण करणार आहोत. असे आपण 4-5 गणित घेणार आहोत जे की थोडासा आपल्याला सराव करता येईल असा. हो रे, हां बरोबर आहे, तसंच आहे ते करू. तर 2 मिनिट थांबा. हां हां बरोबर आहे तसंच. थांबा जरा 2 मिनिट थांबा, झालं. हो हो 1 मिनिट. बघा आता परत तेच गणित आहे, समजून घ्या फक्त. एक काम 12 मुले 8 दिवसात करतात. किती मुले? 12 मुले किती दिवसामध्ये? 8 दिवसात करतात. 12 मुले, हां सॉरी 18 दिवसात करतात. सॉरी 8 दिसलं मला ते. 12 मुले 18 दिवसात करतात. आता या ठिकाणी इकडं आपण प्रमाण बघू त्यांचं, इकडं प्रमाण काढून घेऊया. 3 मुले आहेत. किती? 3 मुले बरोबर 2 पुरुष, 2 पुरुष एवढं काम करतात. 2 पुरुष एवढं काम ते करतात. 2 पुरुष एवढं ते काम करतात. एवढे काम करत असतील तर 18 पुरुष तेच काम किती दिवसात करतील? आता आपण 18 घेतले इकडं, 18 पुरुष किती दिवसात करतील? तर आपल्याला एक्स मुले काढणं अपेक्षित आहे. मुले का काढायचे आहेत? तर वरी आपल्याला त्यांनी काय केलंय, मुले दिले त्यांनी. 12 मुले 18 दिवसात काम करतात असं म्हटलंय, त्याच्यामुळं मुलाच्या आधारे गणित काढायचे आपल्याला सोपं जाते. आता याच्यानंतर आपल्याला काय करायचं, दोघांचा तिरकस गुणाकार करून घ्या. 3 गुणिले 18 भागिले इथलं 2 घेतलं, बे एक बे 92, किती आले? 18 आलं. आलं. आता काय उरलं आपल्याकडं? 3 गुणिले 9 बरोबर 9 त्रिक 27 मुले आले. तर 27 मुले आलं, 27 मुले आलं, 27 मुले आले. 12 मुले 18 दिवसामध्ये, तर 27 मुले किती दिवसामध्ये काम करतील आपल्याला काढायचे आहे. बरोबर आलं का असं? इथं मात्र तुम्हाला काय करायचे आहे, व्यस्त प्रमाण करायचं नाही इथं, तर व्यस्त प्रमाणामध्ये ते आहेच. काय करायचं, 12 गुणिले 18, तो काय दोघाचा गुणाकारावरचा 12 गुणिले 18 भागिले 27 भागिले 27 भागिले 27 भागिले 27. आता 3 भागाला सोपं जाते, कितना 3, 3 भागाला है ना, हा 3 भागाला सोपं जाते.
3 9 27 है ना, 3 9 27, 3 5 15, 3 संग 18, 3 1 3, 3 2 6, 3 त्रिक 9, 3 1 3, 3 चौक 12. किती उरले आपल्याकडं? 4 गुणिले 2, ओके, 4 गुणिले 2, 4 दोन्ही 8 दिवस. किती दिवस? 8 दिवस. तर या प्रमाणामध्ये आपण ते गणित सोडवू शकतो. 8 दिवस, 8 दिवस. आता आपल्याला जे पुढचं गणित आहे, आता ह्या 3 गणितापेक्षा हे वेगळं गणित आहे पुढचं, है ना. हे 3 गणित आता जे केले आपण त्यापेक्षा हे वेगळं गणित आहे आणि ते वेगळं गणित असल्यामुळे आपल्याला ते समजून घ्यायचं गरजेचं आहे बस, है ना. वेगळं गणित आहे, आपण ते करून बघू. बघा काय म्हणते, जर 12 महिला किंवा 15 मुले एक काम 24 दिवसात पूर्ण करतात तर तेच काम 8 महिला व म्हणजे इथं व म्हणजे डबल करले व 10 मुले किती दिवसात पूर्ण करतील. इथं एकच प्रमाण दिले कोणाचं पण, 15 मुले 24 दिवसात काम करतात असं समजू आपण, किंवा 12 महिला ह्या 24 दिवसात काम करतात असं समजू आपण, किंवा याचा अर्थ हे किंवा ते, व म्हणजे दोन्ही पण, याचा अर्थ असा होतो. म्हणजे आपण इथं लिहिलं असं बघा, इथं 12 महिला है ना, प्रमाण काढतोय, 12 महिला आणि 15 मुले, 12 महिला 15 मुले, इथपर्यंत बरोबर आहे का बघा, है ना. जर समजा आपण 10 मुले घेतली तर 10 मुले बरोबर किती महिला, किती महिला, या पद्धतीने आपल्याला ते शोधणं गरजेचं आहे. आता इथं काय केलं, तिरकस गुणाकार करून घ्यायचं, 12 गुणिले 10 भागिले 15 भागिले 15. आपण काय काढतोय, महिला काढतोय. आपण काय काढतोय, महिला काढतोय. 5 1 5, 5 2 10, 5 3 15, 5 2 10, 3 1 3, 3 चौक 12, 4 2 8. काय झाल्या ह्या 8 महिला आपण काढलेल्या आहेत. 8 महिला कशाबरोबर केल्या आता, 8 महिला है ना, 8 महिला या पुरुषासोबत असतील. म्हणून काय केलं आपण, 8 महिला घेऊ इथल्या, है ना. काय घेऊ, 8 महिला इथे घेतो, थोडं इथं उजेड पडल्यामुळे जास्त स्पष्ट येत नाही बघा. 8 महिला अधिक 8 महिला 8 महिला, 10 मुलासोबत 8 महिला आल्या तिथं. हे 10 मुलं आहेत का नाही, 10 मुलं आपण एक्स काढले इथलं, म्हणजे इथल्या महिला घेतल्या आपण 10 बरोबर किती झाल्या महिला, 8 दोन्ही 16 महिला झाल्या आपल्याकडं. किती महिला, 16 महिला या ठिकाणी काम करत आहेत. म्हणून आता आपल्याला काय करायचं, आता आपण काय काढलं, महिला काढले तर 12 महिला घेतल्या. काय 12, बघितले पुढचं गणित, इथून पुढं 12 महिला, 12 महिला 24 दिवसात काम करतात, है ना, 24 दिवसात काम करतात. तर आता 16 महिला, 16 महिला किती दिवसात काम करतील हे आपल्याला दिवस काढायचे आहेत, दिवस काढायचे आहेत, बरोबर आहे का नाही बघा असं. आता या ठिकाणी सुद्धा काढत असताना ह्यांचा दोघांचा वरचा गुणाकार करायचा आहे, तिरकस गुणाकार इथेही सुद्धा करायचा नाही. जर तिरकस गुणाकार केला तर चुकतंय, हे व्यस्त प्रमाणात अगोदरच आहे असं समजून चला. 12 गुणिले 24 भागिले 16 भागिले 16. आता ह्याला भाग आला बरं, 4 1 4, 4 2 8, 4 त्रिकम 12, 4 चौक 16, 4 1 4, 4 2 8, 4 5 20, 4 सख 24, 4 सख 24 आलं, 4 सख 24. आता उरलेले किती आहे, 3 आणि 6, 3 आणि 6 या दोघांचा गुणाकार करा म्हणजे आपल्याला दिवस मिळतील. सायंत्रिक 18, 18 दिवसामध्ये किती, 8 महिला आणि 10 मुले मिळून ते काम 18 दिवसामध्ये पूर्ण करतील. त्या पद्धतीने आपण करू शकतो. जर आवडलं तर आमच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही लाईक करू शकता आणि सबस्क्राईब सुद्धा करू शकता. धन्यवाद.
लाईक करा.